नमस्कार मित्रांनो, राम राम मंडळी, रामकृष्ण हरी. मी निवृत्ती पोळ तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी युट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Sangal Tethe Jau Vlog. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एक अत्यंत आनंदाची बातमी पाहणार आहोत. ती म्हणजे हजूर साहेब नांदेड मुंबई वंदे भारत एक्सप्रेस या नवीन सुरू होणाऱ्या गाडीबद्दल, तसेच या गाडीच्या टाइम टेबल बद्दल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि त्या अगोदर जर मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व नवनवीन ट्रेन जर्नी पाहण्यासाठी आपल्या मराठी युट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, कारण प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला त्यामुळेच पोहोचेल. चला तर मग आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पूर्वी जी मुंबई जालना वंदे भारत एक्सप्रेस या नावाने सुरू होती ती आता हजूर साहेब नांदेड पर्यंत करण्यात आली आहे. ही गाडी आता हजूर साहेब नांदेड पासून मुंबई पर्यंत चालणार आहे. ही गाडी एका आठवड्यातून 6 दिवस चालणार आहे व या गाडीचे टाइम टेबल आले असून ही गाडी हजूर साहेब नांदेड वरून पहाटे 5 वाजता नांदेड येथून सुटणार आहे आणि या गाडीचा पहिला स्टॉप परभणी असून ही गाडी परभणी स्टेशनवर पहाटे 5 वाजून 40 मिनिटाला पोहोचणार आहे व इथे ही गाडी 2 मिनिटे थांबणार आहे व इथून 5 वाजून 42 मिनिटांनी पुढील प्रवासासाठी निघणार आहे. या गाडीचा दुसरा स्टॉप जालना असून तिथे 7 वाजून 20 मिनिटाला पोहोचणार आहे व 7 वाजून 22 मिनिटांनी निघणार आहे. आता ही गाडी तिच्या तिसऱ्या स्टॉपवर म्हणजे छत्रपती संभाजीनगर या स्टेशनवर सकाळी 8 वाजून 13 मिनिटाला पोहोचेल व 8 वाजून 15 मिनिटाला मुंबईकडे रवाना होणार आहे. अंकाई येथे ही गाडी 9 वाजून 40 मिनिटाला पोहोचेल व मनमाड जंक्शनवर ही गाडी 9 वाजून 58 मिनिटाला पोहोचेल. तसेच मनमाड जंक्शनवरून 10 वाजून 3 मिनिटांनी ही गाडी पुढील प्रवासासाठी निघणार आहे. नाशिकला ही गाडी सकाळी 11 वाजता पोहोचणार आहे आणि 11 वाजून 2 मिनिटाला मुंबईच्या दिशेने पुढील प्रवासासाठी रवाना होणार आहे. कल्याण या स्टेशनवर ही गाडी 1 वाजून 20 मिनिटाला पोहोचणार आहे आणि 1 वाजून 22 मिनिटांनी ही गाडी पुढे निघणार आहे. आणि ठाणे येथे ही गाडी 1 वाजून 40 मिनिटाला पोहोचणार आहे व 1 वाजून 42 मिनिटाला पुढे निघणार आहे. दादर या स्टेशनवर ही गाडी दुपारी 2 वाजून 8 मिनिटांनी पोहोचणार आहे आणि 2 वाजून 10 मिनिटांनी मुंबईच्या दिशेने निघणार आहे व या गाडीचा शेवटचा स्टॉप छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर 2 वाजून 25 मिनिटाला पोहोचणार आहे. मित्रांनो, हा असणार आहे नांदेड ते मुंबई वंदे भारत एक्सप्रेस या गाडीचा डिटेल टाइम टेबल. मित्रांनो, मुंबईवरून ही गाडी परत नांदेडकडे येण्यासाठी दुपारी 1 वाजून 10 मिनिटाला नांदेडकडे जाणार आहे आणि ही गाडी मुंबईवरून आठवड्यातून 6 दिवस चालणार आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही गाडी जर मुंबई येथे दुपारी 2 वाजून 25 मिनिटाला पोहोचणार आहे तर नांदेडला ही गाडी 1 वाजून 10 मिनिटाला कशी जाईल? तर या प्रश्नाचं उत्तर आहे सोलापूर मुंबई वंदे भारत एक्सप्रेस या गाडीचा रॅक या गाडीला वापरण्यात येणार आहे. या गाडीमुळे आता नांदेडवरून मुंबईला जाणाऱ्यासाठी खूप सोयीचं व अत्यंत आरामदायीपणे मुंबईला जाणं सोपं होईल.
मित्रांनो, यापूर्वीही हजूर साहेब नांदेडवरून मुंबईकडे जाण्यासाठी अनेक रेल्वे गाड्या सुरू आहेत. त्या पुढील प्रमाणे आहेत. सकाळी 10 वाजून 5 मिनिटाला तपोवन एक्सप्रेस ही गाडी हजूर साहेब नांदेडवरून सुटते व मुंबईला संध्याकाळी 10 वाजून 8 मिनिटाला पोहोचते. तसेच CSMT Mumbai express ही गाडी नांदेडवरून दुपारी 4 वाजून 30 मिनिटाला निघते व पहाटे 5 वाजून 35 मिनिटाला मुंबईला पोहोचते. यानंतर देवगिरी एक्सप्रेस ही गाडी सुद्धा नांदेडवरून संध्याकाळी 6 वाजून 50 मिनिटांनी सुटते व मुंबई येथे सकाळी 7 वाजून 10 मिनिटाला पोहोचते. व आणखी एक गाडी सायंकाळी सुटते, ती म्हणजेच पनवेल एक्सप्रेस. ही गाडी 6 वाजून 20 मिनिटांनी नांदेडवरून रवाना होते आणि मुंबई येथे सकाळी 8 वाजून 35 मिनिटाला पोहोचते. तर मित्रांनो, या आहेत नांदेडकडून मुंबईकडे जाणाऱ्या गाड्या व आता या गाड्यांसोबत वंदे भारतही नांदेडवरून मुंबईच्या दिशेने धावणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा व त्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर अशा प्रकारचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. त्यामुळे पुढील व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. भेटूयात पुन्हा एकदा अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये व नवीन ट्रेन जर्नीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.